शतपावलांचा व्हिडिओ टायमिंग लावतो दहा मिनटं. रात्रीच्या जेवणानंतर लगेच झोपायचं नसतंय, कारण लगेच झोपलो की आपण परत ते जे काय खाल्लंय ते फॅटमध्ये जातंय, म्हणजे हालचाली नसल्यामुळं. मग आता अजून एक प्रश्न काय पडतो, जेवण झालं की लगेच शतपावली करायची का? तर नाही, एक दहा पंधरा मिनिटांनंतर. म्हणजे क कमेंट आलेले होते त्याच्यावरून सांगतोय की जेवण झालं की लगेच तुम्ही शतपावली करू नका, दहा पंधरा मिनिटांनंतर. व्यायाम नाही करायचा म्हणतोय मी, शतपावली ठीक आहे, की जेणेकरून जे खाल्लंय ते पचायला पाहिजे. आणि आपल्याला काय होतं, आपण रात्रीचं जेवण एक तर दिवसभर तुम्ही बसलाय की ते काय माहीत नाही, रात्री जेवण झालं तर लगेच एकतर मोबाईल हातात घेणार आपण. आता म्हणणार तुमचं कशाचं बघाय कशावर बघायचं बघ, ते कारणं कारणं सांगायची नाहीत. शत म्हणून म्हटलं तुम्ही जरी मोबाईल घेतला तर किमान शतपावली करत करत बघा, ठीक आहे. तर तुम्ही मोबाईलवरती तर बघत बसणार किंवा बसणार. आता मी काय म्हटलं, माझ्याकडे बघत ऐकत बसू नका.
शतपावली करा, संपूर्ण कुटुंबाला घ्या, संपूर्ण कुटुंबासोबत शतपावली करा. एकतर टी व्ही पुढे पुन्हा नाही तर बसणार आणि झालं, परत लगेच झोपायची वेळ, झोपलो. मग जे काय खाल्लंय ते आहे असं, त्याची काय हालचाल नाही, काय नाही. म्हणून आपण काय करतो, जेवणाच्या अगोदर पण एक थोडासा हलकासा व्यायामाचा आपण तीन मिनिटात कसा होईल त्याच्या पण आपण व्हिडिओ टाकत असतो. जेवणाच्या अगोदर पण आपल्या कॅलरी बर्न चालू झाल्या, शरीराच्या सगळ्या शारीरिक क्रिया चालू झाल्या, त्याच्यामुळे काय होतं तिथं पण कॅलरी बर्न व्हायला चालू झाल्या. त्यानंतर आपण जेवणार, जेवण झालं
खाल्ल्यानंतर पुन्हा आणखी थोड्या वेळानं शतपावली केली म्हणजे तिला फॅटमध्ये थांबायला चान्सच द्यायचा नाही.
साधं
सांगतोय तुम्हाला मी सायन्सबद्दल सांगत बसत नाही. सायन्सबद्दल सांगितलं की मग परत तुम्ही म्हणणार काय ही डोक्याच्या वरच जातंय, त्यामुळे ते तसलं काय बघायचं नाही, शिकत
गरज नाही. किती लोकांचं किती जणांचं ऐकायचं, आपण काय ऐकायचं ते तर तुम्ही आता सगळ्यात साधं गणित सांगतो, नवीन लोकांच्या सांगतो. त्याच्या अगोदरचे व्हिडिओ बघा, आपण शतपावली का करायची ती माहिती सांगितली असते. आता शतपावली कुणाला कमी करतो आपल्याला सगळ्यांना सर्वजणांना माहीत झालंय. तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं जातं किती काय ते होतं बघा. आपण आहाराबद्दल सांगतो पहिल्यांदा, चिकन खाऊ नका. ते सगळे सांगतात का तर त्याला स्टेरॉइड दिलेलं आहे, म्हणजे इंजेक्शन दिले असतात, कमी दिवसात हे होतं. अंडी ते पण बॉयलर नको, देशी अंडी पाहिजे. देशी अंडी आणायची कुठली एवढी बघा.
मांसाहार आपल्यासाठी नाहीच, मांसाहार आपल्यासाठी नाहीच, ठीक आहे. तर परत ते झालं, पालेभाज्या नॅचरल पाहिजेत, औषध मारायला नाही पाहिजेत. अरे आणायच्या कुठल्या एवढ्या पालेभाज्या बघा बघा. परत दूध, दूध पण आपल्याला चालतच नाही. असे बरेच जण, मी नाही ह्यातलं मी कुठलं मी नाही सांगत, आपल्यासाठी दूध नाही. आता राहिलं काय, भाकरी खाल्ली की वजन वाढतंय, चपाती खाल्ली की वजन वाढतंय, भात खाल्ला की वजन वाढतंय, पोट चुकतंय. आता राहिलं काय, चहा प्यायचा नाही, चहामुळं पण वजन वाढतंय. मग दुसऱ्याची औषधं आणा, प्रोडक्ट आणा, पावडर हिन तीन, मग बसा त्याच्यावर खावा, ते, ते सगळं चालतंय. पण हे घरात जे काय मिळतंय ते चालत नाही असं मी म्हणत नाही.
अरे काय चाललंय काय काय कळत नाही. आणि ह्याला आपण आपल्याला काय पाहिजे, हालचाली करायला पाहिजे.
पड लागलोय.
तुम्ही जे काय खाताय ते खावा, बिनधास्त खावा, पण प्रमाणात खावा आणि त्या.
फिरवण्याची ताकद ठेवा. मग त्याच्यासाठी आपल्याला हालचाली पाहिजेत. परत व्यायामात पण लय प्रकार पडलं. वजन कमी करायचं तर वेट ट्रेनिंग लय महत्वाचं. अरे आधी कोण व्यायाम करणार त्याच्याकडे कोण बघना झाले, मग वेट ट्रेनिंगच महत्वाचं आहे, तर तुमचा फॅट लॉस होणार, वेट लॉस होणार. अरे काय चाललंय त्या माणसांच्यात एवढी भीती की तिने व्यायामाच्या नादालाच कोण लागत नाहीत. कुणीही प्यायचं नाही. आमच्या कमीत कमी ज्या लोकांना कन्फ्यूज कुणी करून सोडू नका, आमच्या मराठी बांधवांना अजिबात कन्फ्यूज करू नका, त्यांना पॉझिटिव्हच बनवायचं आपल्याला. मग आम्ही घरातलं चहा पिणार पण प्रमाणात, भात खाणार पण प्रमाणात, त्याच्याबरोबर प्रोटीन खाणार आहे. प्रोटीन काय असेल ते मी प्रत्येक व्हिडिओ सांगतोय. त्याच्याबरोबर जर तुम्ही मांसाहार असाल तर चिकन, मासं, अंडी हे खात नसाल तर ताक, दही, दूध, पनीर, कडधान्य, सर्व प्रकारची कडधान्य, डाळी, हे झालं प्रोटीनयुक्त. आता ह्याच्यावर फायबरयुक्त, मग ते काय आलं, सगळ्या पालेभाज्या, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, हे सगळं जे काय कच्च्या पालेभाज्या पाण्यातून मीठ टाकून धुवून स्वच्छ धुवून घ्यायच्या. तुम्ही जर हे सगळं आता मगाशपासून सांगितलेलं आहे, मग शेतकऱ्यांनी जगायचं काय? तुम्हाला जर नॅचरल पिकवत बसलं म्हणजे एक फळ जर आठ नऊ महिन्याने येणार असेल, आता येतं आपल्याला एक दीड दोन महिन्यात ती काय असेल ती कमीत कमी कालावधीत, का तर ती जनता पण जगवली पाहिजे. एवढी जनता जगणार कशी? नॅचरल पद्धतीनं पिक पिकवून खाणं एवढं सोपं वाटतंय का? शक्यच नाही ना. त्याच्यामुळं ही जनता जगवायची कशी? शक्य का एवढ्या लोकांना पूर्ण? एवढं लोकसंख्या वाढते, जमीन भूभाग वाढत नाही, मग त्याच्यातून आणखी तुम्ही आशंका घ्यायला लागलाय. आणि मग बाकीचं कुठं तर बाहेरचं प्रोडक्ट आणायचं, मा मुलकाचं महागचं, आणि ते खात बसायचं आणि त्यानं वजन कमी करायचं का? कुणी सांगितलंय? काय गरज आहे? त्यामुळं घरचं पोट भरून खायचं, आपलंच पोट आहे, आपलंच वजन आहे, आपल्यालाच घरचंच खाऊन वजन कमी करायचं आहे. आता ह्याच्या पुढचं फक्त काय सांगत असतो मी, ज्यांना प्रोटीन कमी पडतंय, मेन रोल आहे वेट लॉसला आणि मसलमध्ये बॉडी टोन ठेवण्यासाठी प्रोटीनचा. प्रोटीन कमी पडत असेल तर फक्त ज्याचा जी एस टी बिल आहे ते पण ओरिजिनल व्हेरिफिकेशनसाठी जी एस टी बिल असेल त्यांच्यातून तुम्ही वे प्रोटीन घेऊ शकता. घ्या म्हणत नाही, घ्या म्हणत नाही, कमी पडत असेल तर. आणि इतक्या दिवस मी पण तेच सांगतोय, आमच्या आपले पण Nikam sports India private limited आहे. कधी म्हटलं का तुम्हाला? तुम्हाला पाहिजे तर मला फोन करा, मी सांगतो हे घ्या, हे घ्या. तुम्हाला कुठेही पण घे गरज असेल तर, शक्यतो काहीची गरजच नाही म्हणतोय मी. जर पुरवठा होत नसेल बॉडीच्या रिक्वायरमेंटला, एका किलोला एक ग्रॅम प्रत्येकाला, मग त्या स्त्रिया असू देत किंवा पुरुष असू देत, एका किलोला एक ग्रॅम म्हणजे तुम्ही जर पन्नास किलो असाल तर पन्नास ग्रॅम प्रोटीन पाहिजे दररोज न चुकता. शंभर किलो असेल तर शंभर ग्रॅम, जेवढं वजन तेवढं ग्रॅम प्रोटीन शरीराला लागतंच. हे मी नाही म्हणत, सगळ्या पुस्तकात आहे, डब्ल्यू एच ओच्या रिसर्चनुसार आहे.
आता बऱ्याच गोष्टी मग शंका येतात, त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका तुम्ही. कन्फ्यूज जेवढं होणार तेवढं तुम्हाला जास्तीत जास्त तुम्हाला नुकसान होणार आहे. काय नुकसान होणार आहे? तुम्ही खाऊ का नको म्हणजे मांजरागत पुढं जातंय मागे येतंय, पुढं जातंय मागे येतंय, रस्ता ओलांडताना बघा. तसं का करा, आपण जे घरात मिळतंय ते खायला चालू करूया, ते खाऊन वेट लॉस फॅट लॉस करूया, हेल्दी राहाव्या, फिट राहाव्या. त्या खाताना पण शंका म्हणजे किती एवढी निगेटिव्हिटी वाढवायची. कोणतरी तर हे खायचं नाही, कोणतरी सांगतोय ते खायचं नाही, तिसरा सांगतोय हे ते खाल्लं की काहीतरी वेगळं तयार होतंय, चौथा सांगतोय हे आणि ते अजिबातच खायचं नाही. अरे राहिलं काय घरात? आणि तुम्ही आणून ढिगाणं द्या, त्यांचं चालतंय, ते सगळं चालतंय खाल्लं तर. आणि ते खाल्ल्यावर पण तुमच्याकडे पिट्ट्या पाडून घेते ती, व्यायाम करून घेते ती. मग एवढं साधं जर कळत असेल तर व्यायाम आपण किती करतोयच की. मग घरातलं हेल्दी आणि पौष्टिक आहे. जर तुम्हाला कोण म्हटला, मी जरी म्हटलो कधी की नो हे असं नाही असं आहे, हे घ्याच, तर मला पण तुम्ही प्रश्न विचारायचा, बाबा तुम्ही भाकरी खावा म्हटलाय, मग भाकरीतनं नुकसान काय होणार आहे हे गुगलला टाका, जे काय आता ए I tool आहे त्याच्यावर टाका, तुम्ही बिंदास्त टाका, माझ्यावर पण मी म्हणत नाही. मी म्हटलो ना पाणी प्या, मग पाणी का प्या टाका गुगलला. तसंच तुम्ही बाहेरनं जे काय आणलंय मग त्याचा फायदा तोटा पण विचारा गुगलला, मला नको गुगलवरच विचारा, सगळे उत्तर मिळतात. चॅट जीपीटी आहे, जेमिनी आहे, बरेच ए आय टूल आता आलेत. फक्त हालचालीला चालू करूया, जबरदस्त रिझल्ट येतो हालचालीना, हालचालीचा जबरदस्त रिझल्ट येतोय. आणि व्यायामाची सुद्धा जरा थोडी पद्धत आपली चांगली आपण बनवल्या, पण युनिक आहे, एकदम युनिक. ते म्हणजे काय, सकाळ संध्याकाळ चांगला, तुम्हाला जो वेळ आहे त्या ठिकाणी घरच्या घरी व्यायाम चांगला करा, सकाळी संध्याकाळी. पण तास तासभर करा का नाही, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं करा, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा. पण दिवसभर मात्र एक तास झाला की उठा, काहीतरी बसलेली जागा सोडा, काहीतरी लहान हालचाली करा, लहान हालचाली. ह्याचा इफेक्ट शंभर टक्के आहे. कारण आपण आठ दहा तास घराच्या बाहेर असेल, गृहिणींना सोडून म्हणतो मी, तर त्या ठिकाणच्या हालचाली न होतात, त्या हालचाली न होण्यामुळं कितीतरी आपलं वजन वाढतंय, फॅट वाढतंय, पोट वाढतंय. त्या हालचाली करून बघा, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे, सगळ्या काय शरीरातल्या क्रिया ऍक्टिव्ह होणार आहेत. त्यामुळे ते करून बघा, जबरदस्त रिझल्ट आहे. तुम्ही करून तरी बघा, ह्याचं नुकसान काय होणार आहे? लयत लय अंग दुखल, ह्याच्यापेक्षा काय होणार आहे? खायचे गोळे पेन किलर, तेही डॉक्टरांच्या सल्ल्यानं, माझ्या नाही, मी डॉक्टर नव्हे, मी अजून सांगतोय, ते गोळी खाताना पण मी सांगितलं म्हणून मेडिकलमधनं मला फोन लावायचा नाही, आपल्या फॅमिली डॉक्टरांच्या सल्ल्यानं.
ओव्हर काय करायचं नाही. शरीरात काय तर होतंय, प्रॉब्लेम आहे, मला नाही विचारायचं, डॉक्टरांचा सल्ला अगोदर घ्यायचा. व्यायामाची पुढची पायरी, अगोदर ट्रायल माझ्याकडे घ्यायत बसायचं नाही. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आहारातून व्यायामातून आपण कव्हर करत असतोच, कारण शरीराची हिस्ट्री ही डॉक्टरांच्या शिवाय दुसरं कोणीही ओळखू शकत नाही तुम्हाला काय अडचण असणार आहे काय नाही. झालं, दहा मिनिटाचं आपलं टायमिंग झालं. अशा रोज दहा मिनिटाच्या व्हिडिओमधून आपल्याला बरेच माहिती होणार आहे. तुम्ही फक्त सुरुवात करा, बाकीची लाईफस्टाईल बदलायला आपण आहोतच. धन्यवाद.